हे बघा, एकदम खुसखुशीत बनतात. जाळी बघा सुंदर आलेली आहे. हे बघा आतमध्ये बघा, वा कमाल, एकदम हलके होतात आतमध्ये हे appe. डब्यासाठी, लहान भुकेसाठी काही ना काही आपल्याला हवं असतं. भरपूर भाज्या घातलेले हे इन्स्टंट appe आहेत. हे बघा आतपर्यंत असे जाळीदार होतात, बाहेरून एकदम खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. आणि याचं पीठ एक दिवस आधी पण तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा appe बनवू शकता. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्तपैकी खुसखुशीत आणि पौष्टिक rava appe कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता हे इन्स्टंट appe बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे दीड कप बारीक रवा. बारीक रवा घ्या, जाड घेतला तरी चालेल, फक्त तो मग जास्त वेळ भिजत ठेवा. अर्धा कप दही, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, अग किसलेलं गाजर, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, त्याचसोबत हिरवी मिरची आणि आलं. आणि चटणीची पण रेसिपी आपण बघूयात, पण आधी appe कसे बनवायचे ते बघ. आता सगळ्यात आधी रवा घेऊयात. दीड कप रवा आहे, ह्यामध्ये दही घालूयात. अर्धा कप दही आहे आणि एक कप पाणी मिसळूयात. हे सगळं एकजीव करायचं. आता इथे दह्याऐवजी एक कप तुम्ही ताक जरी घातलं तरी चालेल. आणखी एक कप पाणी मी घालते. पुन्हा हे ढवळून घ्यायचं. म्हणजे दीड कप रवा आहे तर अर्धा कप दही आणि दोन कप पाण्याचा इथे आपण वापर करतोय. हे बघा, हे अगदी अचूक असं प्रमाण आहे. आत्ता जरी हे सैलसर वाटलं तरी रवा आहे, जस जसा वेळ जातो तस तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता हे मिश्रण आहे ना मुरण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिट बाजूला ठेवूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता चटणी करूयात आप्पेंबरोबर खाण्यासाठी. तर इथे डाळवं घेतलेलं आहे, पाव कप लसूण पाकळ्या दोन, हिरवी मिरची, ओल्या नारळाचा चव, कोथिंबीर. पाणी न घालता आधी हे मिक्सरला फिरवून घ्यायचं.
पाण्याचा अजिबातच वापर न करता बघा हे मग एकदम बारीक फाईन असं दळलं जातं. आता पाणी घालूयात. तुम्हाला हवी तशी घट्ट सरसरीत चटणी तुम्ही तयार करू शकता. चवीपुरतं मीठ, साखर आणि पुन्हा हे मिक्सरमध्ये फिरवायचं. चला चटणी तयार आहे आणि बघा काय सुरेख रंग आलाय आणि एकदम छान अशी बारीक दळली गेली आहे. चटणी आता काढूयात. तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता. कमाल अशी आहे ना चुरचुरीत फोडणी बसली पाहिजे, म्हणजे चटणी आहे ना त्याचा स्वाद असा मस्त खमंग येतो. आता ही फोडणी किंवा तडका घालूयात या चटणीवर. कमाल. आणि आता आपली ही नारळाची पण चटणी बनवून तयार आहे, जी आपण आप्प्यांसोबत खाऊ शकतो. चला आता हे बघा रवा आहे ना छान फुलला आहे. आपण जेव्हा मुरण्यासाठी ठेवला होता तेव्हा एकदम सरसरीत होता. आता रवा छान फुललेला आहे. तर यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली ढोबळी मिरची, गाजर. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. हिरवी मिरचीचे तुकडे, किसलेलं आलं, कोथिंबीर आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊया. खूप छान दिसतंय हे पीठ. आता इनो ना मी साहित्य सांगताना सांगितलं नाही, त्याचं कारण सांगतोय. काही प्रोसेस मी एक्सप्लेन केलं की आदल्या दिवशी रात्री तुम्ही बनवून तयार ठेवू शकता. मग तुम्ही इनो घालूनच ते तयार करून ठेवाल म्हणून अगदी जाणीवपूर्वक नाही सांगितलं. इनो रात्रीच तुम्ही घालून हे जर पीठ फ्रीजमध्ये ठेवलं तर दुसऱ्या दिवशी ते अजिबात फुलणार नाही. त्यामुळे इनो न घालता तुम्ही आदल्या दिवशी करत असाल तर इनो न घालता ठेवा. इवन भाज्या न घालता नुसतं दही घालून जरी पीठ तुम्ही बनवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी थोडासा खायचा सोडा घातला तर इनो घालायची अजिबात गरज नाही, भाज्या आयत्या वेळेस घाला. इन्स्टंट appe आहेत त्यामुळे यामध्ये एक चमचा इनो, थोडंसं पाणी इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला बनवायचे आहेत ना appe तेव्हाच ऐन वेळेस इनो घाला, खूप आधी नका घालू, नाहीतर काय होतं हे बघा हे जे बुडबुडे तुम्हाला दिसतात ही म्हणजे त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता याला गरमी लागली, उष्णता लागली की हे जे बुडबुडे दिसतात त्यामध्ये हवा भरली जाते आणि आप्प्यांना जाळी यायला मदत होते. आता हे लगेच आपण घालूयात appe पात्रांमध्ये. appe पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, यामध्ये तेल घालूयात. आता याचा क्रम कसा करायचा, जनरली डोसा लावतो तेव्हा मध्यभागाकडून शेवटाकडे येतो, पण appe पात्राचं मधलं जे पात्र असतं, मधलं जे साचा असतो ना तो पटकन तापतो किंवा जास्त वेळ गरम राहतो, म्हणून आपण appe घालताना बाहेरून आत घालत जाणार आहे. म्हणजे हा क्रम बरा राहतो. म्हणजे नाहीतर काय होतं, मधले जे appe घातलेले आहेत ते पटकन होतात, शिजतात आणि मग करपतात.
आता यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनिट वाफवून घ्यायचे. चला तर मग एक बरोबर दोन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढूयात. मध्ये एकदा मी चेक केलं होतं हे झालेत का नाही, ते खूप छान झालेले आहेत. थोडंसं तेल वरणं पण घालते, म्हणजे जेव्हा आपण appe उलटवूयात ना तेव्हा ते वरची बाजू पण छान खमंग भाजली जाईल. भारी दिसत आहेत एकदम. आणि भाज्या जरी आपण कच्च्या घातल्या असतात ना तरी हे वाफेवर आपण शिजवतो, परत भाजतो, त्या प्रोसेसमध्ये या छान शिजल्या जातात भाज्या. तर थोडंसं आहे ना कडेने असं दाबून घ्यायचं, म्हणजे ती टपोरी बाजू आहे ना ती पण भाजली जाते. नाहीतर काय होतं, बाहेरच्या बाहेर वरच्यावर राहिलं तर आतनं ते भाजले जात नाहीत. आता झाकण न ठेवता हे असेच भाजून घेऊयात. चला हे बघा, आता ही जी वरची बाजू आहे ही पण छान खरपूस भाजून झालेली आहे. appe आपण काढूयात आणि लगेच खाणार असेल तर खायच्या ताटात. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि आतमध्ये मस्त जाळीदार हे appe बनतात. आता याच प्रकारे सगळे appe आपण घालून घेऊयात. appe पात्राच्या बाजूने आतपर्यंत. तेलही घालायचा क्रम तोच ठेवला तर आणखी बरं पडतं, नाहीतर मध्यभागातलं तेल आहे ना पटकन त्याला ताव येतो आणि तापलं जातं आणि मग तो आप्पा करपला जातो. पुन्हा हे पीठ छान असं खलवून घ्यायचं आणि चमचा चमचाभर appe पात्राच्या बाजूने आतपर्यंत घालत जायचं. जरा शिगोशक भ-, भरून घालायचं, कारण ते झाकण ठेवलं ना की छान फुगतात मग appe. आता झाकण ठेवून दोन मिनिटं भाजून घेऊयात. चटणी तयार आहेत, खुसखुशीत appe बनवून तयार आहेत, कमाल लागतात, पटकन बनवून तयार होतात. हे बघा एकदम खुसखुशीत बनतात. दोनही बाजूने मस्त भाजला गेलाय हा appe. जाळी बघा सुंदर आलेली आहे आणि हे बघा आतमध्ये बघा, वा कमाल, एकदम हलके होतात आतमध्ये हे appe. मस्त अशी चटणी घ्यायची, त्यामध्ये हा जो appe आपण करून घेतले हा डीप करायचा आणि याचा आस्वाद घ्यायचा. हम्म. मस्त बाहेरनं खुसखुशीत, आत जाळीदार मऊ, चटणी कमाल लागते चवीला, appe पण कमाल लागतात, खायचं थांबू नाही शकत. हम्म. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuras Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.